त्यांच्या हस्ते लावण्यात येत आहे.
ब्ल्यू एकच कोच, एक जणांनी खाली उतरा आणि सूचनेचे पालन करा. ब्ल्यू
आणि शुभम पाटील कोल्हापूर, दुसरा पुकार, कोल्हापूर संघ व्यवस्थापक
कोच प्रॉपर किट मध्ये आपण यायचं आहे. कोच प्रॉपर किट मध्ये या.
शुभम पाटील कोल्हापूर, दोन पुकार झाले.
पैलवान बाबा थोरात, महाराष्ट्र पोलीस, छत्रपती संभाजीनगर यांच्याही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष असे स्वागत आहे.
हा आणि
कोच प्रॉपर किट मध्ये आपण यायचं आहे आणि एकच दुसरा तिथं दुसरा साईडला.
परशुराम शुभम पाटील कोल्हापूर तिसरा अंतिम पुकार, गैरहजर, विजय घोषित करा पैलवान आपले. आकाश आकाश नाव
पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी झडते. 74 किलो माती विभाग सेमी फायनल मधील दुसरी कुस्ती. अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी विरुद्ध सौरभ शिंदे अहिल्यानगर निळे पट्टी. पाहुण्यांच्या शुभहस्ते कुस्तीची सलामी झडते. मातेकडे क्रमांक 2 वरती semi final.
मधने sir, Madne sir, Madne sir,
चालू कुस्तीनंतर 65 किलो वजन गट माती विभाग सेमी फायनलला सुरुवात होणार आहे, नोंद घ्या.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित आहे पैलवान सात्विक दादा चोंदे, पैलवान तुषार मांजिरे, मनोज मांगडे, पैलवान महेश वरुडे, अंकुश नाना बलकवडे, नवनाथ शेंडे आणि या सर्वांना घेऊन आले पैलवान विष्णू खोसे. पुढील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करेल मान्यवरांना.
अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आणि कुमार देशमाने अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं. माती आखाडा क्रमांक 1 वरती. सद्दाम शेख कोल्हापूर कोच कोच साईड पंचापासून सगळे बाजूला सरा विनंती आहे, सहकार्य करा कोचेस.
ऐका एक मिनिट. 92 किलो सेमी फायनल मॅच क्रमांक 2 वरती लढतींना प्रारंभ होतोय. अभिजित बोहीर पुणे जिल्हा रेड काशो, मोईन दिलावर मुलानी सोलापूर जिल्हा ब्ल्यू काशो, सेमी फायनल 92 किलो 2 नंबर मॅच या.
92 किलो वजन गटाच्या सेमीफायनल कुस्त्या मॅट क्रमांक 2 वर होतील. गादी विभागातील सर्व पैलवान नोंद घ्या.
अभिजित भोईर,
92 किलो वजन गटाची कुस्ती लागेल.
मोईन दिलावर मुलानी ब्लू कास्ट्यूम.
अभिजित भोईर पुणे जिल्हा लाल कास्टूम मध्ये.
ऐका देवकाते आलं इकडे उभं राहायला. अभिजित भोईर पटकन या सेमी फायनल 92 किलो आणि ऋषिकेश मोईन मुलानी अभिजित भोईर या पटकन या, मान्यवर आलेले आहेत. Moin Mulani blue costume 92 kilo semi final.
एक तुफानी कुस्ती चालू आहे. श्रीनाथ गोरे सोलापूर विरुद्ध अंगद बुलबुले पुणे जिल्हा.
Moin Mulani 92 kilo semi final mat क्रमांक 2 वरती ताबडतोब या. चला मोईन मुलानी 92 किलो सेमी फायनल.
चालू कुस्तीनंतर 65 किलो वजन गट माती विभाग सेमीफायनलच्या लढतींना प्रारंभ होतोय.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती,
सचिन आबा जांभूळकर यांचंही सहर्ष स्वागत आहे.
कोचेस दोघं थांबायचंय. ब्ल्यू
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती माती आखाडा क्रमांक 2 वरती.
साईड पंचा बसले सर्व साईड लावा, त्याच्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही.
कुस्ती बघा.
साईड पंचा बसले सर्वजण विनंती आहे, सर्वजण साईड लावायचं.
चला मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे. सेमी फायनल 92 किलो.
ब्ल्यू एकच कोच.
एक अटीतटीची लढा, श्रीनाथ गोरे विरुद्ध अंगद बुलबुले.
मान्य
आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहकारी चारू जगताप यांचंही सहर्ष स्वागत आहे.
मेडिकल टीम मॅट क्रमांक 1 वरती या. मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1.
बूट बूट ओ साहेब, बूट बूट हो कोच कोच बूट घालून. डॉक्टर मित्र
डॉक्टर माती आखाडा क्रमांक 2 वरती यायचंय. डॉक्टर 2 जणांची टीम इकडे पाठवा.
कुस्ती थांबू द्या. ए खाली उतरा सगळेजण, आखाड्यावर कोणी बसू नका, विनंती.
वैद्यकीय टीम
ब्लडिंग नाही.
96 किलो दुसरी सेमी फायनल. श्रेयस राहुल घाट कोल्हापूर शहर रेड कास्ट्यूम, ऋषिकेश उत्तम पाटील कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. शहर विरुद्ध जिल्हा सेमी फायनल 93 किलो. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
पुन्हा कुस्तीची सुरुवात. अक्षय चव्हाण लाल पट्टीमध्ये,
एक गणेश शेळके.
सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमधनं. स्कोर बोर्ड कृष्ण साईडला सारखा आणि एकच कोच थांबा, ब्ल्यू एकच कोच थांबा.
आखाडा क्रमांक 2 वरती चालू असलेली प्रेक्षणीय कुस्ती.
सोलापूरून आलेले शरीफ शेख, विलास केथे, जावेद शेख, शिवाजी लोमटे, अनिल कोंडकर, भारत पांढरे, विजय भोसले या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार संग्राम भैया जगताप वतीने सहर्ष स्वागत आहे.
एक जबरदस्त कुस्ती माती आखाडा क्रमांक 1 वरती श्रीनाथ गोरे विरुद्ध अंगद बुलबुले.
डॉक्टर माथाकडे क्रमांक 2 वरती या. डॉक्टरची टीम ब्लड आलेला डॉक्टर मित्र.
तुरुंग अधिकारी बिभीषणजी तुतारे यांच्या अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी विजयी, फायनल मध्ये धडाक.
भारतीय जनता पार्टीचे युवा नेते प्रकाशजी.